तुमच्या पाळीमध्ये अनियमितता आहे का? चेहऱ्यावर पिंपल्स वाढलेत? वजन अनायासे वाढते का? कारण PCOD असू शकतं. PCOD म्हणजे काय, हे का होतं आणि तुम्ही यावर कसं नियंत्रण मिळवू शकता? चला तर सविस्तर माहिती घेऊया. PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज. हा एक हार्मोनल डिसऑर्डर आहे, जिथे अंडाशयात लहान लहान गाठी तयार होतात. यामुळे हार्मोन्स अनियंत्रित होतात आणि मासिक पाळी वेळेवर येत नाही. PCOD आणि PCOS वेगळे आहेत का? तर हो. PCODमध्ये अंडाशयामध्ये गाठी असतात आणि PCOS हे अधिक गंभीर हार्मोनल असंतुलन असू शकतं. PCOD होण्याची ठराविक कारणं नाहीत, पण काही गोष्टी यासाठी जबाबदार असू शकतात, जसं की हार्मोनल असंतुलन, अनुवंशिकता, जास्त साखर किंवा जंक फूड, जास्त तणाव किंवा कमी झोप, शारीरिक हालचालींचा अभाव. सतत जंक फूड खाणं आणि कमी व्यायाम केल्यास PCODचा धोका वाढतो. PCODची लक्षणं वेगवेगळी असू शकतात, पण काही मुख्य लक्षणं ओळखा, जसं की अनियमित मासिक पाळी, चेहऱ्यावर आणि पाठीवर अनावश्यक केस वाढणं, वजन वाढणं किंवा वजन कमी करायला अडचणी येणं, चेहऱ्यावर पिंपल्स आणि तेलकट त्वचा, केस गळणं आणि टक्कल पडण्याची शक्यता, गर्भधारणेस अडचणी येणं, इनफर्टिलिटी प्रॉब्लेम्स. जर ही लक्षणं तुम्हाला जाणवत असतील तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. PCODचा सामना करण्यासाठी जीवनशैलीत बदल करणे हा सर्वोत्तम पर्याय आहे PCODवर. जसं की आहारात बदल करा, साखर कमी करा, होल ग्रेन्स, फळं, भाज्या, प्रोटीन जास्त खा, जास्त पाणी प्या, नियमित व्यायाम करा, योगा आणि मेडिटेशन करा. हार्मोन्स नियंत्रण ठेवण्यासाठी किमान 30 मिनटं चाला किंवा कार्डिओ एक्सरसाइज नक्कीच करा. तणाव कमी करा. तणाव PCOD वाढवतो, म्हणून ध्यान आणि मेडिटेशन करा. पुरेशी झोप घ्या. 7 ते 8 तास झोप खूप महत्त्वाची आहे. डॉक्टरांचा सल्ला घ्या. PCOD असल्यानं घाबरू नका. योग्य वेळी उपचार घेणं गरजेचं आहे. काही वेळा डॉक्टर वेगवेगळे औषध सुचवू शकतात, जसं की हार्मोनल पिल्स किंवा इन्सुलिन सेन्सिटायझर्स. PCOD असणं ही काही मोठी समस्या नाही. जर योग्य काळजी घेतली तर तुम्ही निरोगी आयुष्य जगू शकता. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.